आणायचा केला का नाही तुम्ही इतकी वर्ष? बरं, थांबवणारा कोणीच नव्हतं. केंद्रातही तुम्ही, राज्यातही तुम्ही, तेव्हा हे विषय येत नाहीत. मग आत्ताच कुठून आला? निवडणुका लागल्या लागल्या. मला असं वाटतं संभाजीनगरची जनता हुशार आहे, ते त्यांचा निर्णय योग्य घेतील आणि योग्य समाचारही घेतील या लोकांचा.
सर, राज्यात काही दिवसानंतर सतत राज्यातली सत्ता बदलवण्यात येईल, राज्यातली सत्ता बदलवण्यात येईल असं भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या नेत्यांकडनं वेगवेगळ्या वेळी वक्तव्य केलं जातं. तुम्ही एकूण या सरकारची वाटचाल बघता तीनही सरकार तीनही पक्षाचं सरकार मिळून पाच वर्ष पूर्ण करेल असं वाटतं का तुम्हाला?
मला माहीत नाही, मी काही ज्योतिषी नाही आहे. पहिलं आपण ते जादूचे प्रयोग बघू, ते काय करतात ते, आणि मग आपण ठरवू.
सर.
सर, एल्गार परिषदेमध्ये हिंदुत्वाच्या हिंदूच्या हिंदू या शब्दावरून किंवा हिंदू व्यक्तींवर जी आहे ती टीका ज्या पद्धतीने करण्यात आली त्याच्यानंतरही अजून कारवाई जी आहे ती करण्यात आलेली नाही आणि आता शिवसेना कारवाईची मागणी करते.
कारवाई काय करायची, तिकडे सडकवायला पाहिजे होतं त्याला. दोन कानाखाली आवाज काढली असते तिकडेच, परत बोलायची हिंमत नसती झाली त्याची. मला फक्त प्रश्न पडतो, कोणी बोलायला लावलंय का वातावरण तयार करायला? कारण सध्या हे अशाच प्रकारचं राजकारण फक्त सुरू आहे. कोणाला तरी बोलायला लावायचं, त्याच्यातनं काहीतरी करायचं. तुम्ही आहातच, मग काय कोंबड्या झुंजवायला रात्री नऊ वाजताच्या.
सर, विकासाचा मुद्दा मागे राहतोय आणि नामकरणाचा मुद्दा.
चला बस,
Raj Thackeray यांची पत्रकार परिषद. जातमुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर झाला आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांना आज नवी मुंबईत कोर्टात हजर व्हायचं होतं, त्याप्रमाणे ते कोर्टात गेले. वाशी टोलनाक्यावरील तोडफोड प्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना काही वेळापूर्वी जामीन मंजूर झालाय आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. मला असं वाटतं निवडणुका पाहून मुद्दे काढले जात आहेत असं राज ठाकरेंनी सरकारवर टीका केलेली आहे. आणि अयोध्येला जाण्याची तारीख अजून ठरलेली नाही, पण इच्छा मात्र नक्कीच आहे. तीन जे कायदे आहेत कृषी विषयक, ते कायदे योग्य आहेत असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलेलं आहे.
आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, विरोधकांकडून वेगवेगळे आरोप होताना बघायला मिळतात. अशातच आता महाराष्ट्र दौऱ्याला तुम्ही देखील सुरुवात करणार आहात, काय सांगाल?
काय सांगू.
अयोध्या दौरा देखील तुमचा नियोजित आहे.
नाही, अजून ठरलेलं नाही, माझं तारीख ठरलेली नाही आहे. जायची इच्छा व्यक्त केली की कधी जाईन ते मी कळवीनच आपल्याला, ते काही लपून थोडी राहणार आहे. प्रश्न असा आहे की त्यांच्या मागण्या काय आहेत, शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत. एक तुम्हाला आधीच सांगतो की सरकारने जो कायदा आणलेला आहे तो कायदा चुकीचा नाही, त्यात काही त्रुटी असू शकतात निश्चित, परंतु केंद्राने राज्याचा विचार करून, प्रत्येक राज्याचा विचार करून त्या प्रकारे राज्यांशी चर्चा करून याची अंमलबजावणी केली पाहिजे. शेवटी प्रत्येक राज्यामध्ये देखील एक कृषी खातं आहे आणि प्रत्येक राज्याची कृषी धोरणं वेगळी आहेत. तर प्रत्येक राज्याच्या कृषी मंत्री किंवा त्यांच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून केंद्राने या गोष्टींचा निर्णय खरं तर करायला पाहिजे. हे इतकं प्रकरण चिघळण्याची आवश्यकता नव्हती. खरं तर मी चायनाच्या बॉर्डरवरती किंवा पाकिस्तानच्या बॉर्डरवरती देखील मी इतका बंदोबस्त पाहिलेला नाहीये. इतका बंदोबस्त शेतकऱ्यांसाठी करण्यासारखी काय आवश्यकता नाहीये. वीज कंपन्यांकडनं ज्या प्रकारची बिलं येत आहेत ती काय फक्त तुम्ही आज पत्रकार हे लेबल बाजूला काढा, नागरिक पण तुम्ही पण आहात, सो प्रत्येकाला तुम्हालाही बिलं येत असतील या गोष्टींची. आणि तुम्हाला लॉकडाऊनमध्ये त्रास झाला, तुमच्या वीज कंपन्यांना नफा झाला नाही म्हणून तुम्ही नागरिकांना तुम्ही जर पिळणार असाल कसं होईल? आणि याच्यावरती सरकार, पहिलं तर सरकारमध्ये त्या त्यांचे जे मंत्री होते त्यांनी सांगितलं की आम्ही वीज दरामध्ये आम्ही कपात करू म्हणून, आणि नंतर एकदम घुमजाव झालं.